तिच्या कामासाठी इंदूने उचललं पाऊल, तर मोठ्या बाईंनी रचला नवीन डाव. शाळेच्या कामासाठी इंदू ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये जात आहे, तर मोठ्या बाई तिचं हे काम थांबवण्यासाठी काहीतरी डाव रचत आहे. तर दुसरीकडे इंदू गोपाळवर फसवणूक केल्याचा आरोप करत आहे आणि त्याला इंदू आणि आदू या दोघांनाही वेगळं करायचं आहे.
आपल्या शाळेची फाईल पुढे गेली का?
त्या संदर्भातच बोलायचं होतं.
विठूच्या वाडीच्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये भेटू शकतो का आपण?
हो, येईन मी.
जगाला शिकवणारी तू, आज मीच तुला धडा शिकवते.
फसवून ते फसवून वर मलाच माझ्या घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस indrayani. आता हा गोपाळ दिग्रसकर तुला सोडणार नाही.
तर मोठ्या बाई आणि गोपाळ ह्या दोन्ही संकटांना मात करून पुढची वाट चालेल का इंदू, हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. तुम्हाला ही मालिका कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.